स्त्रीत्व. आज म्हटलं जरा तिची पायतानं घालून पहावी, आज म्हटलं जरा तिची पायतानं घालून पहावी, कसं जमतं तिला सारं जरा ती शक्ती शोधावी. कुठून येते ते बळ जीव उरी सांभाळायला, कुठे येते ते बळ जीव उरी सांभाळायला, मरण यातना सहन करून त्याला जन्म द्यायला. म्हणाव्या तर यातना तिच्या फक्त क्षणभर नसतात, म्हणाव्या तर यातना तिच्या फक्त क्षणभर नसतात, कधी कधी तर पावला पावलांवर राक्षस भेटतात. दोष सारा तिच्या सहज कसा माथी मारतात, दोष सारा तिच्या सहज कसा माथी मारतात, आणि हवे तेव्हा तिला देवाऱ्यात सजवतात. माणूस म्हणूनही कुणी तिच्याकडे पाहिल का, माणूस म्हणूनही कुणी तिच्याकडे पाहिल का, सहानुभूती आणि भोगापुढे बाई असते हे कुणी जाणेल का? जाणेल का कुणी तिचं ते स्त्रीत्व जगाचं अस्तित्व, जाणेल का कुणी तिचं ते स्त्रीत्व जगाचं अस्तित्व, कारण फक्त तिचं मातृत्व, कारण फक्त तिचं मातृत्व. शब्द आहेत जितू यांचे, आवाज आहे प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन कथाच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.